एमआयएम उमेदवारांच्या प्रचारासाठी जालन्यात इम्तियाज जलील यांची भव्य सभा संपन्न, कार्यकर्त्यांचा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जालना महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून शहरात निवडणुकीचे वारे वेगानं वाहू लागले आहेत. प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवारांच्या विजयासाठी कंबर कसत असतानाच एमआयएम पक्षानंही जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचं चित्र पाहायला मिळाले. जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एमआयएमनं 17 उमेदवारांना मैदानात उतरवले असून त्यांच्या प्रचारार्थ काल रात्री रजा चौक इथं एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार इम्तियाज जलील यांची भव्य सभा पार पडली. या सभेला मोठ्या संख्येनं व कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. परिसरात उत्साहाचं वातावरण असून एमआयएमच्या घोषणा आणि जल्लोषानं सभा गाजली. यावेळी बोलताना इम्तियाज जलील यांनी महापालिका निवडणुकीत एमआयएमच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी लढणारा पक्ष म्हणून एमआयएम कायम मैदानात राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान येत्या 8 तारखेनंतर एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवैसी यांची जालन्यात भव्य सभा होणार असल्याची घोषणा जलील यांनी यावेळी केली आहे. ओवैसी यांच्या सभेमुळं जालना महापालिका निवडणूक प्रचाराला आणखी धार येणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.
इंशाअल्लाह कल 3 तारीख से बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब महाराष्ट्र के दौरे पर रहेंगे. कल मुंबई के गोवंडी के अंदर उनका जलसा है. परसों अमरावती, अकोला, नांदेड़, शोलापुर और इंशाअल्लाह 8 तारीख के बाद आपके शहर जालना में भी आए.
मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, तेरा मेरा रिश्ता क्या, तेरा मेरा रिश्ता क्या. इम्तियाज जलील साहब तुम आगे बढ़ो, साजिद भैया जी तुम आगे बढ़ो.
आप सब यकीन के साथ.